नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. वादळी वाऱ्याचा वेग कमी राहील, मात्र मुसळधार पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी राजापूरकडे जर बघितलं तर राजापूर, वाडापेठ, रायपतन, लांजा, पुरंगड तसंच विजयदुर्ग, खारेपतंग, गणबावडा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे, मात्र बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, कोयना, पाटण, माखजन या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम स्वरूपाचा, दापोलीकडे जोर थोडा कमी राहील, मात्र प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलवासा तसेच सुधागड, रोहा, काशीद, रेवदंडा, नागोठाणा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझरी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ हा जो सर्व काही परिसर आहे, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर, पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोट सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. पालघर जिल्ह्याकडे आज पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता. सापुतारा, वणी, तसंच सटाणा, देवळा, चांदवड हा जो सर्व काही परिसर आहे, दोधांबे, वणी, कळवण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. मालेगाव, सौदाने, मनमाड तसंच कोसमाडी, येवला, पाटोदा, देवगाव, लासलगाव, निफाड, माळसाखरी, नागपूर तसंच ओझर, देवळाली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तिरडे, डुबरे, पांढुर्ली, ना सिन्नर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, नांदूर, शेंगोटे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. त्र्यंबक, इगतपुरीकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, अहिल्यादेवी नगरकडे बघूया. तर या ठिकाणी उत्तर भागात बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अहिल्यादेवीनगर, खाडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला असून विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सास सासवड तसेच केटवल्ले हा जो सर्व काही परिसर आहे, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावली सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता आसपासच्या परिसरामध्ये तर हा जो शिरवाळ तसंच खंडाळा हा जो सर्व काही परिसर आहे, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र हलक्या मध्यम सरी. लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो आज सातारा जिल्ह्याकडे मात्र जोर थोडा कमीच आहे. मेदा, वसटपूर, सौराट, रशी, शिंगावडे हलक्या मध्यम सरी. तसेच कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोलाद्राकी, देवरा सर्वत्र हलक्या मध्यम सरी शक्यता. पाऊस जो कमी आहे. नांदेड, फलटण, बारामतीकडे देखील हलक्या मध्यम सरी आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र सोलापूरकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघितलं तर करमाळा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, इंदापूर, अकलूज, पेलिव, सांगोले, पंढरपूर तसंच माहुळी, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अक्कलकोटकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. आणि मित्रांनो सांगली कोल्हापूरकडे बघितलं तर सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अतनी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. राधानगरी आणि गगनबावडाच्या काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघा. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहिगावणे, भक्तापूर, गंगापूर तसंच इकडे वैजापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच यंत्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड, निंबे, जळगाव, बिटकीन सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता. जोर जास्त वाढलेला आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर दौलताबाद, एलरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. फुलंब्री, विरमगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वरनगर सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. वडीगोद्री, रमसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर, गेवराई सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये गेवराईकडे जोर जास्त आहे. माजलगावकडे मध्यम स्वरूपाचा, तसंच कोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीड आणि कोकरमोह या परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, येळंब चौसाळा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडबोम मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शुनपाल, उदगीर सर्वत्र हलक्या मध्यम सरी, जोर थोडा कमी आहे लातूरमध्ये. तसंच परभणीमध्ये बघितलं तर परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. परळी, गंगाखेड जोरदार पावसाची शक्यता आहे, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी, धर्माबाद, कंधार सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. तर लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या ठिकाणी जोर थोडा वा कमी झालेला बघायला मिळू शकतोय. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हिंगोलीमध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे.
तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा हलक्या मध्यम सरी, धामणा, कळमेश्वर, दुर्ली, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा तसंच परशिवनी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी जोर वाढलेला असून मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो. आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांचा गडगडाट देखील राहील, जोर या ठिकाणी जास्त आहे. बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, नरखेड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बारशाचोली, कंधारी मध्यम सरींची शक्यता आहे. दक्षिणेला जोर कमी आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगावाडी याला हलक्या सरींची शक्यता आहे. आणि गोंदियामध्ये जर बघितलं गोंदिया, लांजे, आमगाव, साखरीतोळा, गोरेगाव, चांगझरी, तिरोरा, राजेगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता साकोली, देवरीकडे सर्वत्र या ठिकाणी देखील जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या स्वरूपात, मुरमगाव, कापसीकडे हलक्या मध्यम स्वरूपात, शेंदेवाही तसंच गडचिरोली, मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. एकंदरीत बघितलं तर गडचिरोलीच्या दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळमध्ये जर बघितलं तर पांढरकवडा, कॅप, रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट तसंच वाडकीपणे हा सर्व काही परिसर आहे. सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, अमरावतीमध्ये जर बघितलं तर अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम स्वरूपाचा, नांदगाव, मोझरी या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता, मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर अकोलामध्ये बघितलं तर अकोलाकडे देखील पाऊस जोर वाढलेला आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वाशिममध्ये देखील जोर जास्त बघायला मिळू शकते. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेठ, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बुलढाणामध्ये जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. वाशिमपेक्षाही जोर थोडा जास्त आहे बुलढाणाकडे. तर लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये आहे. खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे जबरदस्त जोर बघायला मिळू शकतोय. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापूर, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि धुळे जिल्ह्याकडे बघितलं तर धुळेकडे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धुळे, अंजंगनावारी, कापडणे, कुसुंबे, आर्वी, बोरकुंड, बाबरे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता धुळेमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे.
तर मित्रांनो नंदुरबारकडे जर या ठिकाणी साक्री तालुक्याकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पाऊस. नंदुरबारमध्ये जर बघितलं तर नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खन्नी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.